हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of EDD. EDDचा आपण हा व्हिडिओमध्ये दोन फुल फॉर्म बघूया. EDDचा पहिला फुल फॉर्म बघूया. EDDमध्ये ई म्हणजे एस्टिमेटेड, पहिला डी म्हणजे डेट आणि दुसरा डी म्हणजे डिलिव्हरी होत आहे. असे EDDचा पहिला full form estimated date of delivery होत आहे. EDDचा दुसरा फुल फॉर्म बघूया. EDDमध्ये ई म्हणजे एस्टिमेटेड, पहिला डी म्हणजे ड्यू आणि दुसरा डी म्हणजे डेट होत आहे. असे EDDचा दुसरा full form estimated due date होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.